नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तरी अस्तु गिरींचा उपकंठी, रिगालिया रविबिंबा पाठी, रश्मी जैसे किरीटी संचरती. ज्ञानेश्वरीतील अध्याय 12, ओवी क्रमांक 35. गीतेच्या 12व्या अध्यायातील दुसरा श्लोक इथे अभिप्रेत आहे. जे भक्त माझ्या ठिकाणी मन ठेवतात, अहोरात्र युक्तचित्त होऊन श्रद्धेने माझी उपासना करतात, ते श्रेष्ठ योगी आहेत असं मी मानतो, असा या श्लोकाचा आशय आहे. 12वा अध्याय हा सगुण भक्तियोगाचा अध्याय आहे. श्रद्धा नाव भक्तांचं मोठेपण ज्ञानेश्वरांनी सुरेख दृष्टांत देऊन सांगितलं आहे. श्रीकृष्ण मुखातून हा भक्त महिमा त्यांनी वर्णिला आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, सूर्य मावळताना डोंगराआड लपतो. सूर्यानं डोंगराला स्पर्श करायचा अवकाश की पाठोपाठ सूर्याचे किरणसुद्धा त्या डोंगराआड दिसेनासे होऊ लागतात. माझ्या भक्तांची रीत अगदी तशीच आहे. त्यांचं लक्ष सारखं माझ्याकडेच लागलेलं असतं. सूर्य आणि त्याचे किरण जसे एकरूप असतात तसाच प्रकार मी आणि माझे भक्त यांचा असतो. अर्जुना, आणखी एक गोष्ट सांगू. पावसाळा सुरू झाला की नदीचं पाणी वाढू लागतं. माझ्या भक्तांचं माझ्यावरचं प्रेम असंच चढतं वाढतं असतं. गंगा नदी समुद्राला जाऊन मिळाली तरी पुन्हा पाण्याचे लोट सारखे येतच असतात. तसंच त्यांचं माझ्यावरचं प्रेम अनिवार्य असतं. माझ्या भक्तांचं मन सगळ्या इंद्रियांसकट जणू माझ्यामध्येच रोवलेलं असतं. असे हे भक्त मला आपलेपणच देऊन टाकतात. त्यांनी खरोखर योग जाणलेला असतो.